सर्व anganwadi ताईंचे आपल्या Rice Together या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण बाल शिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासित आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
anganwadi ताई, बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम सेवा अंतर्गत
कोर्स, या कोर्समधील सगळ्यात मोठा जो घटक संच आहे तो आहे घटक संच 6. या घटक संचामध्ये भरपूर सारे प्रश्नमंजुषा आलेली आहेत. आता आपण या घटक संचातील सगळ्यात शेवटची प्रश्नमंजुषा अभ्यासणार आहोत. ती आहे घटक संच 6 मधली 10 मापन. चला मग आपण प्रश्नमंजुषा यावर क्लिक करूया. आपण क्रमवार घटक संच सोडवत आहोत. आपली प्लेलिस्ट तयार केलेली आहे. त्या प्लेलिस्टमध्ये सगळे घटक संच समाविष्ट करण्यात येत आहेत. यापुढीलही घटक संच त्यामध्ये समाविष्ट होणार आहेत. आपल्याला मागील घटक संच हवे असल्यास आपण प्लेलिस्टमध्ये जाऊन आपला हवा तो व्हिडिओ बघू शकता. आता अटेम्प्ट क्विज 9 यावर क्लिक करावे. बघा, आपल्यासमोर प्रश्नमंजुषा आलेली आहे. आता आपण या प्रश्नमंजुषेतील किती प्रश्न आहेत ते बघणार आहोत. छान, एकच प्रश्न देण्यात आलेला आहे त्यांनी. प्रश्न क्रमांक 1, मोजणे व मापणे यातील फरक काय? मोजणे आणि मापणे यातील फरक काय? ऑप्शन क्रमांक 1 आहे, मोजताना आपण जी वस्तू मोजत आहोत ती सोडून इतर कोणत्याही साधनाचा वापर करत नाही, तर मापनात इतर साधनाचा वापर करावा लागतो. 2, वेगवेगळ्या सुट्या वस्तू मोजतो व सलग राशी मापतो. 3, मोजताना केवळ संख्यांचा वापर केला जातो, तर मापताना संख्येबरोबर एककाचा देखील वापर करावा लागतो. आणि शेवटचा ऑप्शन आहे वरीलपैकी सर्व. तर आपल्या प्रश्नाचे उत्तर आहे वरीलपैकी सर्व, ऑप्शन क्रमांक 4. या ऑप्शन क्रमांक 4 आपल्याला क्लिक करायचे आहे. आता आपण सबमिट बटनावर क्लिक करणार आहोत. चला तर मग सबमिट करूया. आपले उत्तर सेव्ह केले आहे. आता आपण सबमिट ऑल अँड फिनिश या बटनावर क्लिक करणार आहोत. आता आपण सबमिट बटनावर क्लिक करणार आहोत. चला तर मग आपण सबमिट करूया.
चला बघूया आपल्या प्रश्नाचे उत्तर बरोबर आले आहे की नाही ते आपण चेक करणार आहोत. चला बघा, बघा आपले उत्तर अगदी बरोबर आलेलं आहे. आपण बघून घेऊ शकता. ऑप्शन क्रमांक 4 हे योग्य उत्तर आहे. बघितलं, इथे आपला घटक संच 6 संपतो. यापुढील व्हिडिओ हा घटक संच 7 वरील असणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, काही प्रश्न असल्यास कमेंट्स करा, आपल्या इतर सहकाऱ्यांसोबत शेअर करत चला. आणि हां, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. धन्यवाद.